नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे आणि रात्रीची वेळ आहे. आज आपण घोणस हा साप रेस्क्यू करणार आहोत. अतिशय विषारी असा साप आणि आता आपण लोणारमधून त्यांच्या घरी चाललो आहे.
याच मांजरीमुळे तो साप आहे तिथे म्हणून समजलं होतं. दोन मांजरी यांनी पाळलेले आहेत. दोन्ही मांजरीनी त्याला घरामध्ये येऊ दिलं नाही, बाहेरच ठेवलं. तर घरामध्ये पाळीव प्राणी आवश्यक असतात हे आपल्याला समजते.
या दोन मांजरींनी त्याला बाथरूमजवळच अडून धरले व आपल्या आत घरामध्ये येऊ दिले नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आपण लोणार शहरामध्ये रामनगर या इथून एक कॉल आला सकाळीच की तिथे एक मोठा साप निघलेला आहे. मांजरीनी त्या सापाचा शोध लावला आणि जोरात आवाज येत असल्यामुळे काही लोक तिथे येऊन बघतायत तर मोठा साप होता आणि फोटो पाठवल्याप्रमाणे बहुतेक हा मोठा घोणस असावा असं मला वाटत आहे. तरी आता आपण त्याच्याकडे जाऊया व त्याला रेस्क्यू करूया, बघूया कोणता साप आहे. कधी कधी फोटोमध्ये समजत नसते. तर मी सचिन कापुरे व माझ्यासोबत कमलेश आगरकर आहेत. तर आता बघूया तो कोणता साप आहे व त्याला रेस्क्यू करूया. तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
रामनगरमधील आंभोरे यांच्या घरामध्ये ते बाथरूमला जात असताना त्या सापावर पाय पडत होता, परंतु मांजरीमुळे त्यांचा पाय त्या सापावर पडला नाही असं त्यांनी सांगितलं.
हे बुट राहू दे. कुठे? इकडे का? ठीक आहे. कुठे? नाही नाही, हे फक्त हे
हे मागून आहे का?
आता तो या पाण्याच्या टाकीच्या मागे जाऊन लपला होता.
धरा सर 2 मिनिट फक्त, मी हे बॅग लावतो. बॅग लावायला जागा.
आमचे मित्र कमलेश आगरकर हे पूर्वतयारी करण्यासाठी सज्ज आहेत.
नाही, बॅग आहे राम राम.
त्यांनी आमची कापडाची पिशवी पहिलेच लावून ठेवली, म्हणजे साप पकडल्या पकडल्या त्यामध्ये गेला पाहिजे.
कुठे हो? आतमध्ये आहे का?
विषारी साप असल्यामुळे ही दक्षता घेणे खूप गरजेचे असते.
घोणसच आहे.
आणि आता प्रथम बघितल्यानंतर कळले की हा 100% घोणस म्हणजे इंग्लिशमध्ये Russell's viper हा अतिशय विषारी साप आहे.
बघितलं का पाहिजे?
खूपच चपळ आणि सेकंदाच्या अवघ्या अर्ध्या भागामध्ये तो आपल्याला दंश करू शकतो.
शिट्टी वाजवत
जोपर्यंत घरातून हा साप जात नाही तोपर्यंत सुटकेचा निश्वास घरातील लोक टाकत नसतात.
सर स्टिक टाकून डायरेक्ट टाका, कारण तो पळून जाईल नाही तर.
आपली ही का?
हां, इकडं जाईल जागा असेल एवढं जाईल ना.
कुकरच्या शिट्टीसारखा हा जोरजोरात आवाज करत असतो.
हां, म्हणून म्हणलं तिकडं जर एकदा गेला मागं सगळं हे साप हे थोडा.
मागं सरका सगळं जरा.
टाकीमध्ये खूप पाणी सर, म्हणून ते खाली बी करता येणार थोडं.
इथून वर यायला पाहिजे पटकन तो.
डायरेक्ट स्टिक टाकून वरती उचलून घ्या सर.
वर येईल, यायला पाहिजे ना. याच्यात टाकलं तरी जमेल.
हो चालते.
याच्यातून वर नाही येणार ना?
नाही, तिकडून ते पळून जाईल सर डायरेक्ट गेला.
इकडून मागं गेला की संपला विषय.
मागं जागाच नाही जाईल.
जागा अत्यंत कमी होती, त्यामध्ये पकडायला जरा अवघड जात होते, त्यामुळे आम्ही वेगळ्या स्टिकचा उपयोग केला.
माझ्याकडे नाही सर. उचलं उचलं सर. हो बाहेर सर, बाहेर तोड नाही नाही सर, बाहेर.
नाही, मी सोडतच नाही. ते वीट का
आवाज येत होता
सोडतोय आता.
थांब सर, सोडून सोडून उचला बॅग ते डायरेक्ट वरती.
सोडा सोडा, थांब, काय नको करू. पकड.
आवाज काढायला लागला होता तो.
एकदम टाईट बांध.
खूपच जोरात आवाज काढत होता हा साप व ह्युमोटॉक्सिक पॉयझन याचा असते, त्यामुळे अतिदक्षता घेणे गरजेचे.
उडी मारत असतो का?
कोणाच घर आहे?
माझं
आंबोरे साहेबांच्या घरामध्ये हा घोणस जातीचा साप, अत्यंत विषारी असा साप आपण रेस्क्यू केलेला आहे. मांजरीमुळे दिसला ना?
नाही, बाथरूमला घरचे आलते ते.
हां, कारण ह्याच्यावर जर पाय पडला असता याने नक्की बाईट केला असता व खूपच चपळ साप असतो हा. कुकरच्या शिट्टीसारखा जोरजोरात आवाज करतो असा, आणि जोरात सेकंदाच्या आतमध्ये माणसावर हल्ला करून त्याला पाय पडला तर तो डसत असतो.
जोरात जोरात मांजरीनं फटका.
तर असा हा साप आपण आता रेस्क्यू केलेला आहे. याला आता नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊ. मी सचिन कापुरे आणि माझ्यासोबत कमलेश आगरकर आहेत. सकाळची वेळ आहे, रात्रीची बाहेर जाताना एवढी अडचण ठेवू नका घरामध्ये, त्याच्यामुळेच होते सर्व काही.
नाही, आता नाही, बांधकाम करायचं आहे.
हां, चला, धन्यवाद.
बांधकाम करायचं.
नमस्कार मित्रांनो, आंबोरे यांच्या घरी आपण हा घोणस जातीचा साप आत्ताच पकडला, रेस्क्यू केला होता आणि हा खूपच पॉयझनस साप आहे.
हिमोटॉक्सिक याचं पॉयझन असतं, जो चावल्यानंतर माणसाचं <clears throat> शरीराला गाळायला लागतो. बघू शकता मित्रांनो तुम्ही, हा घोणस जातीचा साप आहे. आपण त्याला सोडलेला आहे त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये. तर मित्रांनो, हा साप गेलेला आहे. सर, साप वगैरे निघाला तर सर्पमित्रांना कॉल करा, त्याला मारू नका. त्याचा जीव वाचवण्यासाठी आम्ही सर्पमित्र आहोत. हा रात्रीच्या वेळी घरामध्ये पाय पडला नाही, बरं झालं, त्याच्या अंगावरती असा हिमोटॉक्सिक पॉयझन असलेला साप होता. तर माझ्यासोबत कमलेश आगरकर व मी सचिन कापुरे. धन्यवाद.